जातीय व्यवस्था आणि धर्म ह्या मागच्या काळांमध्ये असं खूप जाणवलं की कुठल्याही गोष्टीचा एक्स्ट्रीमेस झाला की तो एक लयालाच जातो.
ज्या गोष्टी आपल्या घरामध्येच घरापुरत्याच ठेवल्या पाहिजेत, त्याचा जेव्हा आपण बाहेर आणून बाजार मांडतो तेव्हा जे काही घडू शकतं ते आज घडतंय. आणि हे इथंच म्हणजे हा काही आपण इथंच थांबणार आहे असं नाही आहे. याचं आणखीन कुठंपर्यंत जाईल टोक आपल्याला माहिती नाही.
जाईल.
म्हणजे अमुक धर्माच्या लोकांच्याकडून तुम्ही वस्तू विकत घेऊ नका दिवाळीत, असं सांगणारे आज नेते आहेत.
हो.
गावागावांमध्ये या जातीच्या दुकानातून वस्तू घेऊ नका, या मेलात तरी चालेल पण या जातीच्या डॉक्टरकडे नाही जायचं, या जातीच्या मेडिकलच्या दुकानातून औषधं नाहीत घ्यायची.
अरे.
ह्या पातळीला जर आपण गेलो असू तर हा समाज विनाशाच्याच दिशेनं चाललाय. आणि आपण म्हणजे आपलं रोजचं आयुष्य याच्यातून आणखीन अवघड पुढच्या काळामध्ये आपण करणार आहोत जर हे वेळीच थांबलं नाही तर. दुर्दैवानं आज महाराष्ट्राची स्थिती अशी आहे की महाराष्ट्रामध्ये आज असा एकही असं व्यक्तिमत्व नाही की जो बिघडलेल्या महाराष्ट्राचा कान धरू शकेल.
क्या बात है.
कुणीही महाराष्ट्राला आज सांगू नाही शकत की हे होतंय हे चुकीचं आहे, हे ताबडतोब थांबवा. कुणीही सांगायचा प्रयत्न केला जर आज, एकतर तेवढी नैतिक ताकद असलेलं कुणी उरलेलं नाहीये दुर्दैवानं, हे एक वास्तव. आणि जर कुणी म्हणजे ज्यांच्याकडं थोडंफार आहे त्यांनी आणखीन अवसान आणून सांगायचा प्रयत्न केला तर पहिली त्याची जात निघेल किंवा त्याचा धर्म निघेल. आणि आपली व्यवस्था अशी झाली आहे की म्हणजे निव्वळ सत्तेसाठी, निव्वळ फक्त मतांसाठी म्हणून सगळं नासवायला आपल्याला काही शरम वाटेनाशी झालेली आहे. हे सगळं चाललंय ते कशासाठी आहे?
फक्त सत्तेसाठी.
हे फक्त सत्तेसाठी आहे. फक्त सत्ता. आणि सत्ता कशासाठी आहे? सत्तेतनं पैशासाठी आहे.
पैसा आहे.
अरे पैसा म्हणजे आपण समजू शकतो की पैसा पाहिजे माणसाला, पण पैसा किती लागतो? म्हणजे एक एक अधिकारी जर हजार हजार कोटीचा मालक होत असेल तर मला तर नवल वाटतं, अरे 1000 कोटी घेऊन म्हणजे काय काय करणार आहेत?
करणार काय?